नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, ज्या गोष्टीची किंमत असते, तर मार्केटमध्ये आपण गेल्यानंतर एखादी वस्तू खरेदी करतो, कंपनी तेच असते, परंतु त्याच्यामध्ये क्वालिटी असते, हलके भारी त्याच्यातले यातले कंटेंट असतात. तसंच असते विचारांचं पण. बऱ्याच वेळा चांगले विचार पण आपल्याला एखाद्या व्यक्तीनं सांगितले तर पटत नाहीत, असं बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडतं आणि त्याच्यामुळे एक दुष्टचक्र होतं निर्माण आणि गरिबी तयार होते आणि गरिबी ही लवकर बाहेर पडत नाही. काही समाजामध्ये लोक खूप गरीब आहेत, त्याचं कारण आहे विचार. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद असं काही नसतं. तुमचे विचार आणि कर्म, कारण विचार चांगले आले आणि कर्म चांगले केले तर नक्की गॅरंटेड फायदा होतो. हे आपण आज सगळीकडे पाहतो मित्रांनो. त्याच्यासाठी आपण चांगले विचार घेतले पाहिजे आणि चांगले विचार घेऊन ते राबवणं, इम्प्लिमेंट करणं कठीण असतं. जसं सकाळी लवकर उठणे आणि कामाला जाणे हे सगळ्याला माहिती आहे, परंतु लवकर उठावंसं वाटत नाही, कामाला जावंसं वाटत नाही. त्याच्यामुळे काय होतं, पेमेंट मिळत नाही किंवा कमी मिळतं. आणि शाळा कॉलेजमध्ये डिग्री घेतल्यानंतर आपल्याला फक्त डिग्री काय करते, तुम्हाला एंट्री देते. त्याच्यानंतर स्किल हे महत्त्वाचं असतं. स्किल, आपण काम कसं करतो त्याच्यावर आपला पेमेंट असतो. तसंच आहे विचारांचं पण. बरेच लोक सगळे पैसे कमवतात, परंतु सगळे श्रीमंत नाही. त्याचं कारण ते आहे, आपण जे कमवलेला पैसा आहे तो मल्टिपल करण्यासाठी आपल्याला नॉलेज, आपल्याला ज्ञान असणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे. इथं ज्ञानाची काही गरज नाही. फक्त आपण ते एखादा प्लॅन घेऊन आपण तो सतत प्रीमियम भरला पाहिजे. आता तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. आपले आर्थिक जी प्रश्न आहे सोडवायचं असेल तर guaranteed life time money back policy आहे मित्रांनो. पूर्वीचे असे असे प्लॅन नव्हते, आता आहे, त्याचा फायदा घ्या. आणि ह्या प्लॅनमध्ये तुम्हाला बँकेपेक्षा जास्त व्याज मिळतं, 8% गॅरंटेड. आता बचत खात्यावर 8% कुठली बँक देत नाही, बचत खात्यावर कुठली बँक लोन देत नाही, बचत खात्यावर कुठलाही इन्शुरन्स नसतो, बचत खात्यातलं जे इंटरेस्ट मिळतं ते टॅक्स फ्री कधीच नसतं. हे सगळे बेनिफिट ह्या प्लॅनमध्ये आहेत. टॅक्स फ्री रिटर्न मिळतं, लाईफ टाईम गॅरंटेड इंटरेस्ट मिळतं, बोनस मिळतो आणि आपल्याला सतत पैसे मिळतात आणि भरलेले वाढतात. मित्रांनो, आपला जर आर्थिक फायदा करून घ्यायचा असेल तर LIC of इंडियाच्या पॉलिसीशिवाय पर्याय नाही, कारण हे तुमच्या सगळ्या जिम्मेदाऱ्या पार पाडतं. माणूस म्हणून आपल्या जी लग्न होतं, मुलंबाळ होतात, ही आपल्या एक जिम्मेदार आहेत, पर्सनल लायबिलिटीज आहेत, आपले वैयक्तिक जिम्मेदार आहेत. आपल्या मुलांच्या शिकायला पैसे कुणी आणून देणार नाही, आपल्याला अन्न वस्त्र निवारासाठी लागणारे पैसे कुणी आणून देणार नाही आणि निसर्गाने दिलेली ताकद आणि वेळ हे पण संपत चाललेलं आहे. मित्रांनो, ह्याच्या बाबतीत जागरूक बरेच लोक नाहीत, कारण वेळ वाया घालवतात आणि नंतर आर्थिक अडचणीत अडकून पडतात, त्यावेळेस त्यांचं शोषण होतं. मित्रांनो, जास्त व्याजानं पैसे कुणाला दिले जातात? ज्याच्याकडे पैसे नाहीत त्यालाच. मी नेहमी सांगत असतो, एखाद्या रुग्णाला ब्लड त्याचं कमी झालेलं आहे आणि त्याचं ब्लड काढलं तर काय होईल? रुग्ण लवकर दगावेल ना. तशीच परिस्थिती आहे मार्केटची. ज्याच्याकडे पैसे नाही त्यालाच जास्त व्याजानं पैसे दिले जातात, तो काढतो पण, कारण मजबुरी तयार होती. मजबुरी हे जी माणसाची कमजोरी तयार होती ना, ही कमजोरी कधीच जात नाही, हे घालवली तरी जाईल. जसं आता आपल्याला ज्याला गरज आहे इन्शुरन्सची तोच इन्शुरन्स घेत नाही. त्याचं कारण आहे आलेले पैसे त्याला मिळतातच कमी आणि जरी मिळाले जास्त तरी तो काटकसर करत नाही. खर्च कोण जास्त करतं मला सांगा?
पैसे नसणारेच लोक खर्च करतात कर्ज काढून, आणि जे पैसे असणारे लोक काय करतात? बचत करतात, इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्याचे फायदे त्यांना मिळतात. म्हणजे काय होतं, आणि बोलताना काय व्यक्ती बोलतात, आमच्याकडे पैसे नाहीत. मित्रांनो, हा प्रश्न जे आहे हा वैयक्तिक आहे, पर्सनल लेवलला. पैसे नाहीत तर पैसे कधीच येणार नाहीत. जसं आपण कुठलीही गोष्ट केल्याशिवाय होत नाही, ही सत्य आहे. आपण न करता आपल्याला बेनिफिट मिळतात असं नाही. आपल्याला प्रॉब्लेम येतील न करता, परंतु प्रॉब्लेम दुरुस्त होणार नाही. जसं एखादा रुग्ण असेल, त्याचा आजार ऑटोमॅटिक जाणार नाही. औषध गोळ्या खाऊन इलाज होईल गॅरंटी नाही, परंतु म्हणून तर औषध डॉक्टर बदलून देतो किंवा आपण डॉक्टरची ट्रीटमेंट चेंज करतो. मित्रांनो, जसं हे शारीरिकदृष्ट्या प्रॉब्लेम दूर करण्यासाठी प्रयत्न करतो, तसं आर्थिक पण असतो मित्रांनो. आणि आर्थिक प्रॉब्लेम फार मोठा असतो, कारण त्याच्यावर सगळं जीवन अवलंबून आहे. आपण हॉस्पिटलमध्ये सुद्धा पैसे कुठून आणू? जर पैसे असतील तर, असतील तर ट्रीटमेंट पण घेऊ शकणार नाही. मित्रांनो, पैशाचा करार LIC of India तुम्हाला आयुष्यभर इन्कमचा करार देते, ते लवकर घ्या, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो. आयुष्यभर पैसे देणं कुठल्याही संस्थेला परवडत नाही, जास्त इंटरेस्ट देणं कुठल्याही संस्थेला परवडत नाही, त्याच्यात इन्शुरन्स देणं परवडत नाही. आज मिळते तर घ्या, कारण पुन्हा पश्चाताप करण्यापेक्षा आज आपल्याला आहे संधी तर त्याचा योग्य फायदा करून घेतला पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना वेळ निघून गेल्यास महत्त्व कळतं. एखाद्या विधवेला कळतं अगोदर इन्शुरन्स काढला असता तर. एखाद्या विद्यार्थ्याला एक मार्क कमी पडल्यावर डोनेशन द्यायची वेळ आल्यावर कळतं मार्काची किंमत. मित्रांनो, एखाद्या माणूस प्रवासाला निघाला आहे आणि त्याची बस जर निघून गेली, ते वेळेत जर पोहोचला नसेल, बस निघून गेली, तर त्याला नंतर पश्चाताप होतो की आपण थोडं लवकर आलो असतो तर बरं झालं असतं. हे असं होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे मित्रांनो. वेळेच्या अगोदर जागा व्हा आणि इम्प्लिमेंट व्हा, इम्प्लिमेंट करा आणि सतर्क राहा, कारण वाचवायला कुणीच येणार नाही. आपण मराठीमध्ये म्हणतो सगळी सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. तर पैसे मल्टिपल केले पाहिजे. शेतकरी काय करतो? पेरणी करून मल्टिपल करतो. हजार विघ्न आहे त्याला, कधी कधी दुबार पेरावं लागतं तरी पेरतो. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, भाव कधी लागत नाही तरी तो कधीच हार मानत नाही, तो पेरणी करतोच आणि करायलाच पाहिजे, पर्याय पण नाही. मित्रांनो, आपण काय करतो? ऑप्शन घेतो. ऑप्शनमुळं आपल्याला काय होतं? बेनिफिट मिळत नाही. कंपल्सेशन ठरवलं पाहिजे. आपण उत्पन्न आलं की सर्वप्रथम आपण 1000 2000 बचत केली पाहिजे. आणि LICत का करायची? LIC ही कसं असतं, LICमध्ये पैसे काढता येत नाही, मध्ये काढलं तर तुमचं नुकसान होतं, म्हणून सक्तीची बचत पाहिजे. आज लोकांना सक्ती नको आहे, त्याच्यामुळे तर LICच्या पॉलिसी घ्यायला टाळाटाळ करतात किंवा असेल तर बंद करतात. आता SIPमध्ये पैसे कधी भरता येतात, कधी काढता येतात, त्याच्यामुळे ते टिकत पण नाही ना. आपल्याच मुलाला इंग्लिश मिडियमला आपण शाळेत पाठवतो, कधी आणतो का? आणि आणून बघा काय होतं ती. आपल्या घराला उघडं ठेवून जावा, काय होतं ती बघा. मग निर्जीव वस्तूला एवढं सुरक्षित करतो आपण, तर पैसे कमवायचे आपण मशीन आहे, आपण यंत्र आहे, माणूस आहे, आपण काय म्हणा, त्याला सेक्युअर केलं पाहिजे का नाही? उद्या जर येणारा पैसा जर बंद झाला तर कुटुंब कसं चालणार? किंवा वाढवला नाही तर पैसा कसा पुरेल? शेतकऱ्याने 1 किलो ज्वारी जर खाऊन टाकली तर एकच दिवस जाईल, आणि ती जर पेरणी करून उत्पादन काढलं तर वर्षभर जाईल.
पैसे इन्क्रीज केले पाहिजेत मित्रांनो. LICच्या माध्यमातून पैसे वाढतात आणि वापरायला पण मिळतात एक वर्षानंतर लोनच्या माध्यमातून. आपण जर पैशाची ग्रोथ नाही केली तर पैसे कमवायचं वय पण संपणार आहे आणि पैसे पण मिळणार नाहीत. आपली आर्थिक कोंडी तयार होईल. आपल्यासाठी कुणीच काम करणार नाही, आपल्यासाठी आपल्यालाच करावं लागेल. जसं भूक लागल्यानंतर जेवण आपणच करतो, जर दुसऱ्याने जेवण करून आपलं पोट भरतं का? आता बरेच लोक बघा, असाच प्रकार आहे, पैसे बचत करत नाहीत, लोन मागायला जातात. मग काय होतं, लोन बँका काय करतात, नोटा छापायचा अधिकार नाही, बँका कोणाच्या तर FD घेतात आणि तेच लोन म्हणून देतात. मग आपल्याला डबल इंटरेस्ट द्यावं लागतं, म्हणजे आपण आपल्याला दंड मारून घेतल्यासारखं आहे. चांगलं नाही नाही काम केलं की आपल्याला आपण दिसत नाही, परंतु पॉवर जास्त आहे. जसं ऑक्सिजन दिसतो का? नाही, परंतु ऑक्सिजन नसल्यावर माणूस जगू शकतो का? हे आपण कोरोनामध्ये पाहिले ना, ऑक्सिजनचा सप्लाय होत नव्हता तर लोक कितीतरी ऑक्सिजनसाठी ऑक्सिजन न मिळाल्यामुळे मेलीत. मित्रांनो, असंच असतं, एमर्जन्सी कधी आयुष्यामध्ये येईल सांगता येत नाही आणि म्हातारपण तर ठरलेलंच आहे, तरी तयार केली जात नाही. आता सरकारी नोकऱ्यासुद्धा पेन्शन आहे, सरकारी नोकऱ्याच नाहीत. मग एवढी वाईट परिस्थिती निर्माण आपण करतोय आपल्या कर्मानं, विचारानं. चांगलं सांगणारे व्यक्ती मिळाले. आता यूट्यूबवर मला सांगा, इतकं नॉलेज मिळतं, हे प्लॅटफॉर्म किती मोठा आहे. चांगल्या गोष्टी आपण ऐकून इम्प्लिमेंट केल्या पाहिजेत. आम्ही तर मदत करतो. जसं एखादा रुग्ण डॉक्टर पैसे घेऊन ट्रीटमेंट देतो, तो गॅरंटी नसते. आम्ही तर तुम्हाला आर्थिक ट्रीटमेंट फुकट देतो, गॅरंटेड देतो, मग का करू नये मित्रांनो? हे जर नाही केलं तर काय होईल, तुमचे सगळे कामं आहे ना फेल होतात आणि मग ह्या सगळीकडनं माणूस फेल झाला तर LICचा सपोर्ट असतो शेवटी. आणि LICच नसेल, पॉलिसी नसेल तर तुम्हाला सगळीकडनं तुम्हाला प्रॉब्लेम निर्माण होईल. इथं जर LICची पॉलिसी असेल तर तुम्हाला सपोर्ट मिळेल संकटात, कारण लोनच्या माध्यमातून पैसे मिळतात. देव न करू कोणाच्या जीवनामध्ये डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज असे जर गोष्टी घडल्या तर LICचा क्लेम मिळतो आणि त्याच्यातनं आपला आर्थिक सोडवणूक होते. मित्रांनो, पैशाचा करार LIC of इंडियामध्ये आयुष्यभर आहे. लवकर घ्या, मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, पवार बाळासाहेब. मित्रांनो, हलगर्जीपणा करणं, जसं मी नेहमी सांगतो बघा, दोन वायरी जोडल्यात, त्याच्यात जर लूज कनेक्शन असेल तर स्पार्किंग होतं आणि प्रवाह बंद पडतो. तसंच आहे विचाराचा पण लूजपणा असतो. बऱ्याच व्यक्ती चांगल्या गोष्टी टाळतात, करत नाहीत, केल्या तर टिकवत नाहीत. मित्रांनो, आपण आपल्याला संकट निर्माण करतोय. फक्त वेळ आलेली नाही म्हणून आपण त्याची किंमत कळत नाही आणि वेळ आल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी काही करता येत नाही, त्याचे परिणाम भोगावे लागतात. जसं एखाद्या विद्यार्थ्याला एक मार्क कमी असला तर तुम्हाला डोनेशन तर द्यावं लागेल, नाही तर ॲडमिशन तर मिळणार नाही. म्हणजे व्यवहार आहे मित्रांनो, व्यावहारिक जीवनामध्ये आपल्याला पैसे नाही तर आपल्याला कुणीही जगामध्ये देणार नाही. तुम्ही इंटरेस्टनं जरी काढायचं बघा, आता ज्याच्याकडं इन्कम प्रूफ नाही, प्रॉपर्टी नाही, त्याला लोन पण कुठली बँक देत नाही. कारण जगामध्ये तोटा सहन करायला आणि दुसऱ्याला प्रॉफिट द्यायला कुणीही जन्माला आले नाही, संस्था नाही ना माणूस नाही. त्यासाठी अभंगामध्ये एका लिहिले, तुझं आहे तुझं पाशी जागा चुकलाशी. म्हणजे आपण आपल्याकडं सगळं काही असतं, परमेश्वरानं वेळ दिलेली आहे, प्रत्येकाला दिलेली आहे, आणि त्याचा जर योग्य वापर नाही केला आणि योग्य प्लॅनिंग नाही केलं, संयम ठेवला पाहिजे, शिस्त पाहिजे आणि प्लॅनिंग केलं पाहिजे आणि ती सातत्याने टिकवलं पाहिजे. जसं रोज जेवण करतो ना आपण, बचत जर नाही केली तर काय होईल, पैसे कमावायचं वय संपून जाईल आणि पैसे कुणी देणार नाही, तुमची आर्थिक अडचण निर्माण होईल. पिढ्यानपिढ्या लोक आर्थिक अडचणीमध्ये आहेत, पारतंत्र्यामध्ये आहेत. आर्थिक स्वातंत्र्य आणि आर्थिक पारतंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य आपण निर्माण करतो, आर्थिक पारतंत्र्य पण आपणच निर्माण करतो. फक्त वेळ निघून गेल्यास तुम्हाला त्या पारतंत्र्यातनं सुटका नाही. कुठलीही गोष्ट वेळेत करा मित्रांनो, वेळ फार पॉवरफुल असते, त्याचं महत्त्व भरपूर आहे. आणि आपल्याला जर कळत नसेल तर तुम्ही आश्रमामध्ये जावा. आयुष्यभर काम करून आज जगायला पैसे नाहीत अशी अवस्था आहे. लाचारी पद्धतीने गुन्हा हा दिसत नाही, जसा ऑक्सिजन दिसत नाही तसा हा गुन्हा घडत असतो आपल्या हातानं. वेळ आपल्या हातानं डोळ्यानं निघून चालले. मनानं विचार करून आपण जर त्याचं प्लॅनिंग नाही केलं तर वेळ निघून जाईल, वेळ काही थांबवता येत नाही. आणि आज बघा कित्येक लोकांना जगण्यासाठी पैसे नाहीत आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा काय परिस्थिती आहे. महागाई वाढते का नाही आपली? महागाई वाढल्यानुसार आपल्याला तेवढे पैसे मोजावं लागतात. जसे 105 रुपये लिटर पेट्रोल आहे, पूर्वी 50 होतं. मग आपल्याला एक 50 रुपये द्या म्हणलं तर देईल का कोणी? तसं मित्रांनो, परिस्थिती आपली गंभीर निर्माण होत चाललेली आहे. आपण जर उघड्या मनाने उघड्या डोळ्याने पाहून जर दुर्लक्ष करत असाल तर ही परिस्थिती फार वाईट होईल. आपण प्लॅनिंग करा, कारण महागाई वाढते, आपल्याला जास्त पैसे मोजावे लागतात ना. आपण पैसे ठेवत नसेल तर उद्या कसे व्यवहार चालतील, मुलांचं शिक्षण कसं होईल, म्हातारपणी सोय काय आहे, उद्या आपल्याला जगण्यासाठी व्यवहारासाठी पैसे कोण देईल? LIC of इंडियाची पॉलिसी आहे मित्रांनो. घाबरू नका, काळजी करू नका, पॉलिसी चालू करा. पहिलं 2000, 3000, 4000 जमेल तेवढे पैसे बचत करा, नंतर खर्च करा. क्रम जर उलटा लावला तर आपल्याला आपण अडचणीत याल. जे महत्त्व आहे ते महत्त्व जर त्या वेळेत नाही दिलं तर ते महत्त्व आपलं ऑटोमॅटिक कमी होतं. आपल्या जे वाढत्या जबाबदाऱ्या, महागाई आणि दुसऱ्या साईडला पैसे कमावायचा पिरियड कमी होत चालला आहे. मित्रांनो, जसं वेळ कमी होतो आहे तसं आपण सावध झालं पाहिजे, काम स्पीडनं केलं पाहिजे. आता बरेच लोक काही काही 10, 20, 30, 40, 45 वर्षापर्यंत काहीच करत नाहीत प्लॅन. पुन्हा नंतर त्यांना जाग येते आणि त्यानंतर मग वेळ कमी असल्यामुळं फायदा पण कमी होतो. मित्रांनो, वेळ ही सगळ्यात मोठी पॉवर, ताकद आहे आणि ती आपण गमवू नका. योग्य विचार आणि योग्य कर्मातनं सगळं काही साध्य करता येतं. त्यासाठी सतत आपण जे यशस्वी लोकं झालेले आहेत, ज्यांनी हे सगळं करून दाखवलेलं आहे प्रॅक्टिकली, अशा व्यक्तीच्या संपर्कात राहा म्हणजे तुमचा फायदा होईल. जे दिवाळखोरीत आलेले आहेत, जे व्यसनं करतात, ज्या लोकांची कर्जबाजारी आहेत, अशा लोकांच्या संपर्कात राहिला तर तुमचं आहे ती पण संपून जाईल. म्हणून संगत चांगल्या लोकांची करणं आपल्या हितासाठी गरजेचं आहे. पैसा आपल्याच नावावर ठेवण्यासाठी आपण शत्रू बनवू नका मित्रांनो. LIC of India Bharat सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. आपल्याला गॅरंटेड पैसे परत मिळतात, वाढवून मिळतात, इन्कम सेक्युरिटी मिळते आणि खर्चावर नियंत्रण येऊन खरी प्रगती होते. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि वेळ वाया घालू नका मित्रांनो. रोज आपलं नुकसान होतं आहे म्हणजे सगळ्यात मोठा वेळ कमी होते या पृथ्वीवरला. किती मिळालेलं माहीत नाही, किती उरला आहे माहिती नाही आणि संपवतंय हे तर आपल्या डोळ्यासमोर दिसतंय. तो संपत असताना आपण त्याचा योग्य वापर करणं एवढीच आपल्या हातात आहे. ती उशीर करू नका. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. मित्रांनो, 5 वर्षेसुद्धा बचत करून आयुष्यभर पैसे घेऊ शकता, 10 वर्षे, 15 वर्षे. मित्रांनो, बचत करणं म्हणजे खरी प्रगती आहे. तुम्ही किती कमवता ह्याला कसलंच महत्त्व नाही, तुमच्याकडे किती आहे, आपण किती दिवस जगलो ह्याला महत्त्व नाही, आपलं आयुष्य किती राहिलं ह्याला महत्त्व आहे. मित्रांनो, तसंच आहे पैशाचं आयुष्य तर बघता येत नाही, पण पैसे बघता येतात आणि ते आपल्या हातात आहे. ज्या गोष्टी हातात नाही त्याची जास्त काळजी करू नका, जे हातात आहे ते करा आणि आपल्याला चांगले दिवस निर्माण होतील. अच्छे दिन ही पर्सनल आहेत, हे सरकारचे नाहीत. अच्छे दिन येण्यासाठी अच्छे चांगला विचार करावा लागेल, चांगलं कार्य करावं लागेल. Okay, thank you.